हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एका शेतात काम करणारा शेतगडी खून करून त्याचे पुरावे कसे नष्ट करण्याचा प्रयत्न करतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर त्याचं झालं असं, शेतात सालगडी म्हणून काम करणाऱ्या पतीने पत्नीच्या डोक्यात जाड भरीव काठीने अमानुष मारहाण करून तिचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना आंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या हत्येनंतर आरोपी पतीने पत्नीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा बनाव रचत मृतदेह थेट गावी नेऊन अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र बर्दापूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे अंत्यविधीपूर्वीच हा थरारक बनाव उघड झाला असून आरोपी पतीसह मृतदेह ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिलाबाई सुरेश शेरफुले, वय पंचेचाळीस वर्ष असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपी पती सुरेश शेरफुले हातोली शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेतात पत्नी शिलाबाई सोबत सालगडी म्हणून काम करत होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मागील तीन ते चार दिवसांपासून सुरेश शेरफुले हा गावाकडे जाण्यासाठी पत्नीवर दबाव टाकत होता. मात्र शिलाबाई याला तयार नसल्याने दोघांमध्ये सतत वाद सुरू होता. याच कारणावरून दोघांमध्ये तीव्र वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हिंसाचारामध्ये झाले आणि रागाच्या भरात सुरेशने जाड काठीने शिलाबाईच्या डोक्यामध्ये एकामागून एक असे अनेक घाव घातले. या भीषण हल्ल्यात शिलाबाई रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर गुन्हा लपवण्याच्या उद्देशाने सुरेशने शिलाबाईचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा खोटा बनाव रचला. परिसरातील लोकांना तसेच नातेवाईकांनाही त्याने हीच माहिती दिली. त्यानंतर तातडीने क्रुझर गाडी भाड्याने करून मृतदेह घेऊन तो देगलूर तालुक्यातील आलुरा या मूळ गावी रवाना झाला. दरम्यान बर्दापूर पोलिसांना या संशयास्पद मृत्यूबाबत गोपनीय माहिती मिळाली. बर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी तत्काळ देगलूर पोलिसांशी संपर्क साधून संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ सूर्यवंशी यांनी तातडीने आलुरा गाठत कारवाई केली. आलुरा येथे मृतदेह आणल्यानंतर शिलाबाईंच्या डोक्यावरती गंभीर जखमा दिसून आल्याने तिच्या माहेरच्या नातेवाईकांनाही संशय आला होता. पोलिसांनी अंत्यसंस्कार होण्यापूर्वीच मृतदेह ताब्यात घेतला आणि आरोपी पती सुरेश शेरफुले याला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सध्या संशयित आरोपी सुरेश शेरफुले हा बर्दापूर पोलिसांच्या ताब्यात असून शिलाबाईचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये पाठवला होता. शवविच्छेदन अहवालानंतर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून या प्रकरणात आणखीन कोणाकोणाचा सहभाग आहे का याचा देखील तपास सुरू आहे.